स्वातंत्र्यवीराचा अवमान करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाईची मागणी. अहिल्यानगर दिनांक सोळा ऑगस्ट रोजी अहिल्यानगर शहरातील नालेगाव येथे झालेल्या दहीहंडीच्या सार्वजनिक कार्यक्रमात श्रीरामपूर तालुक्यातील सागर बेग या व्यक्तीने भारतरत्न स्वातंत्र्यवीर मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याबद्दल अतिशय अवमानकारक व अक्षोभणीय वक्तव्य केले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. त्याने आपल्या भाषणात एक लांड्या होता, तो भारताचा पहिला शिक्षण मंत्री होता असे शब्द उच्चारून देशाचे पहिले शिक्षण मंत्री व स्वातंत्र्यवीर मौलाना आझाद यांचा अपमान केला. या वक्तव्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत संविधानप्रेमी नागरिकांनी पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दिलेल्या निवेदनाद्वारे सागर बेग यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच ही कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. स्वातंत्र्यवीराचा अवमान सहन केला जाणार नाही अशी भूमिका नागरिकांनी स्पष्ट केली आहे. यावेळी उपस्थित अल्पसंख्याक समाजाचे अध्यक्ष अत्तर खान, संगीता खिल्लारी, अल्तमस जरीवाला, इक्रम तांबटकर, रियाज कुरेशी, मुवीज मेमन, समीर पठाण, खालिद तांबोळी, फारुख रंगरेज, नईम शेख, फयाज तांबोळी, महमूद पठाण, कैफ शेख, परवेज शेख, वसीम पठाण, तोफिक शेख, अझर खान, वैभव साळवे, सलमान बेलदार, अझर शेख, शहनवाज शेख, मोहसिन पठाण, मोहसिन शेख, बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या नगर शहरात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे जी नाही व्हायला पाहिजे होती. स्वतंत्रवीरांबद्दल अपशब्द वापरणारे काय अंग्रेजांची अवलाद इथं अजून आहेत असं वाटतं. इंग्रजांनी जर ज्या प्रकारे आपल्या भारतीयांवर अत्याचार केला त्याप्रमाणे काही लोक इथं इंग्रज सोडून गेले काय अशी आम्हाला शंका निर्माण झालेली आहे. त्या घटनेचा आम्ही सब तमाम अल्पसंख्याक विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की सदर घटनेची सखोल चौकशी करून सदर व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी. सदर व्यक्ती हा आपल्या शहरातला सुद्धा नसून एक एका ता श्रीरामपूर तालुक्यातला आहे. त्याचं नाव सर्वांना माहीत आहे, कारण त्या वे- मा- माणसांनी प्रत्येक ठिकाणी भांडण लावायचे काम सध्या त्याचा कार्यक्रम चालू आहे हिंदू मुस्लिम. परंतु असे पाच टक्केच लोक आहेत जे जातीवाद करतात. पंच्याण्णव टक्के लोक हे सर्व एक एक रूपी एक म्हणजे एक एकताने वागणारे लोक आहोत, शांतप्रिय लोक आहोत आणि त्या शांतता घटनेला मानणारे सगळे लोक आहोत आम्ही. त्याच्यामुळं आज आम्ही घटनेला मान देत स संविधानाचा मान राखत एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, सदर व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. सदर व्यक्तीचे वक्तव्य हे तुमच्या चॅनलवर सगळे आलेले आहे. त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आपल्या दे- देशाचे स्वतंत्र महान स्वातंत्र्य सैनिक आणि भारतरत्न स्वर्गीय पैगंबरवासी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहे. असे अपशब्द वापरलेले आहे की हे सर्व भारतीयांचा अपमान आहे याच्यात, कारण तो एक मौलाना आझाद हे एका समाजाची नाही होती. मौलाना आझाद यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जेल वगैरे सर्व केलेले. आपल्या अहमदनगर आपल्या अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी जे जेलमध्ये राहिलेले आहेत.
जेलमध्ये होते, त्यांच्या बरोबर होते. वो आपला पाठिंबा दे देंगे,
अशा महापुरुषाबद्दल अशा महापुरुषाबद्दल अपशब्द वापरलेले ह्या माणसानी, सागर बेगनी. तो डायरेक्ट म्हणाला की एक लांड्या प्रथम शिक्षण मंत्री होता, असे चुकीचे शब्द वापरलेले आहे. आम्ही केवळ संविधानाचा मान राखतो, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत. आम्ही शासनाला नम्र विनंती करतो त्याच्यावर देशद्रोहाची कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाज हा रस्त्यावर येईल, शांत बसणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी ही माझी विनंती.
शांत बसणार नाही. पाठिंबा.
जी एक कोण व्यक्ती आहे एक्स वाय झेड मला माहीत नाही, पण त्याने एक आपल्या संविधानाबद्दल काहीतरी एक चुकीचे शब्द वापरलेले आहेत, तर त्याच्यावर शासनाने कडक कठोर कारवाई करावी आणि त्याला एक एक्स वाय झेड म्हणजे बंद करून टाकावं, त्याला बाहेर मोकाट सोडू नये. कारण ते ह्या अशी लोकं मोकाट झाली की ती परत पुन्हा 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 काहीतरी गुन्हे करतात आणि गुन्हे करून एक हे करून दाखवतात, समाजाला एक वेगळाच मेसेज सोडतात. त्याच्यामुळे या अशा लोकांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
पहिले शिक्षण मंत्री स्वतंत्रवीर मौलाना अबुल कलाम आझाद साहेब यांच्याबद्दल काही बाहेरच्या समाजकंटक ज्या चण्या फुटाण्यासारखे लोक ज्यांची लायकी नाही आहे ते त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, त्या त्याच्या सर्वात अगोदर मी जाहीर त्याचा जाहीर निषेध करतो. प्रशासनाच्या समोर अशा वक्तव्य स्वतंत्रवीरांचे बद्दल वक वक्तव्य होतो, प्रशासन याच्यावर गप्प का? यांच्या पाठीमागं या बोलणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे कोण आहे त्याच्या त्याच्या पण प्रशासनाने शोध लावून या अशा लोकांवर आणि जे आयोजक होते त्यांच्यावर देशद्रोहीच्या कलम अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, एवढी आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून मागणी करतो.
कठोर कारवाई.